हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Prageet World या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि पौष महिन्यातील रविवार आहे. तर पौष महिन्यातल्या रविवारी सूर्यनारायण काढून पाटावर अशा प्रकारे पूजा केली जाते. त्यानंतर जे काही ढाळे, बोरं, ऊस त्यांना दाखवले जाते आणि असं ठेवलं जातं. तशी सगळी मी पूजेची मांडणी केली आणि त्यानंतर सगळी पूजा करून मी इथे कथा वाचत आहे. कथेचं पुस्तक माझ्याकडे नाही आहे, तर मी मोबाईलमधूनच कथा सर्च केली आणि मोबाईलमधूनच मी कथा वाचत आहे. तर अशा प्रकारे कथा पण वाचन करायची असते. तर गावाकडे सगळ्या महिला असं बसून एकजण कथा वाचते, बाकीच्या ऐकतात, पण इथे काही तसं तेवढं नाही आहे, म्हणून मग मी एकटीच सगळ्या विधी करत आहे. तर तुम्ही पण ऐका आदित्य रानूबाईची कहाणी. आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, वटकी कराल? राणी म्हणाली, दासी करत नाही, वटकी करत नाही, राजाची राणी प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन. हाय हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज आहे भोगी. तर जसं की तुम्ही सकाळीच पाहिले, भोगी पण आहे आणि आज पौष महिन्यातला रविवार आहे, तर त्याची पण मी पूजा केलेली आहे. आणि आता भोगीची तयारी आहे चालू आमची. तर सगळ्या भाज्या वगैरे तर घेतलेल्या आहेत. तर सर्वांना सगळ्यात आधी भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला भोगीचं वाटण म्हणजे भाजी बनवण्यासाठी मी ते वाटण बनवणार आहे. त्यासाठी इथे मी सगळं सामान घेतले. तर काय काय घेतले, कसं कसं बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. चलो. तर इथं सामानामध्ये मी थोडेसे तीळ घेतलेत, धणे घेतलेत, मिरच्या घेतल्यात आणि खोबरं घेतले. खोबरं अजून घ्यायचं होतं पण खोबरं काही नाही आहे, एवढंच मला दिसलं. तर मग आता म्हणलं कुठे जाणार, म्हणून मग ठीक आहे म्हटलं. आणि लसूण घेतला आहे. तर आता हे सगळं मी भाजून घेणार आहे एक एक आणि ह्याच्यामध्ये वाटण तयार करायचं आपल्याला. थोडंसं गरम करून घेते नॉर्मली सगळं. आता हे भाजून घेते. त्यानंतर इकडं सगळ्या भाज्या वगैरे घेतल्यात. बटाटे घ्यायचे आहेत, टोमॅटो पण घ्यायचा आहे आणि कांदा घ्यायचा आहे, गाजर कट करून घ्यायचं आहे, हे सगळं कट करून घ्यायचं आहे. हे फक्त इथे सोलून ठेवलेलं आहे. तर चला आधी सगळं हे वाटण मी भाजून घेते.
सगळं वाटून चांगलं भाजून झाल्यानंतर हे मी मिक्सरमधून काढून घेतले आणि आता भाजी बनवायला सुरुवात केली आहे. तर सगळ्यात आधी कढई गरम करून त्यामध्ये थोडंसं तेल घातले आणि त्यामध्ये हे वाटण टाकलेलं आहे. वाटण चांगलं तेलामध्ये तळू द्यायचं. तर अशा प्रकारे मी आता वाटण चांगलं तेलामध्ये तळू देते आणि चांगलं वाटण तळल्यानंतर मग जे आपण भाज्या बनवल्या होत्या तर आधी त्या घालायच्या. त्यामध्ये मेन मेन म्हटलं तर कांदा, बटाटे, वांगे या भाज्यांना थोडा शिजायला चांगला वेळ लागतो, त्यामुळे या सगळ्यात आधी घातल्यात आणि या मसाल्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याला चांगला मसाला लागेल. वाटाणे, हरभरे यांना थोडासा कमी वेळामध्ये ते आरामात शिजू शकतात. तर या फरसबीच्या बियासुद्धा घेतल्यात मी. तर अशा प्रकारे म्हणजे जे जे आपल्याकडे सगळ्या भाज्या असतात सगळ्या भाज्या मिक्स करून भाजी बनवायची, तर खूप छान भाजी लागते. मला तर पर्सनली खूप भाजी आवडते ही भोगीची भाजी. एरवी पण आपण अशा प्रकारे भाजी बनवू शकतो. तर हिरव्या भाज्या माझ्या थोड्याशा काही कट करायच्या राहिल्या होत्या, ती म्हणजे इथं कांद्याची पातसुद्धा घेतली आणि पालकसुद्धा घेतला आहे. मग अशी ते तुम्हाला दिसला नाही कारण तो राहिला होता. आणि त्यानंतर मग आता अशा प्रकारे इथं ही माझी भाजी थोडीशी शिजत आली की लगेच मी यामध्ये मीठ घालून घेतले आणि या ज्या पालेभाज्या आहेत त्या वरतून घालणार आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये सगळे मसाले आपण तसं तर ऑलरेडी एक मसाला बनवला आहे, तरी पण मी यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद आणि गरम मसाला थोडा थोडा घातलेला आहे. तर अशा प्रकारे सगळ्या भाज्या मिक्स करून भाजी बनवायची आणि त्यामध्ये मी थोडंसं पाणी पण घातले कारण सुकी भाजी ही नाही आवडत घरी. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. त्यानंतर इकडे लगेच मी पाणी गरम करायला ठेवून थोडंसं मीठ घालून यामध्ये हा राळीचा भात बनवून घेतला आहे आणि लगेच आता तीळ लावलेली बाजरीची भाकरीसुद्धा बनवणार आहे. अशा प्रकारे भोगीची तयारी झाली.
बिस्किट नसते द्यायचे, बिस्किट नाही खात.
बिस्किट द्यायचे का तुला त्याला? बरं दे म्हणा जे बाप्पा. इथे ठेव, ताटात ठेव, ताटात, ताटात खाते, ताटात वाढायचे असते बिस्किट. ते बिस्किट देते. आता माझा स्वयंपाक पूर्ण झालाय बनवून. बाजरीची भाकरी मस्त अशी तीळ लावून.
देवा नाही लागलाय,
दिवा विझून गेला, सगळं विझून गेलं, सगळं विझून जात असते हो, आता एवढा वेळ नसतं राहत.
तेल संपलंय. काय अशी भाकरी मोडून ठेवू का?
हां, भाकरी मोडून भाजीत थोडं लावून मग मोडून ठेवा.
केवढं ठेवू?
तुकडा एक घास,
एवढा का?
एक घास तेवढा खातो का आपण? आपण जेवढं खातो तेवढंच सेम तसं.
एवढा खातो.
हां, असं हे करून भाजीत हे करून असं तिथं तोंडाला लावून खाली ठेवायचं असतं. इकडं करून थोडं थोडं त्याच्या समोर हात लावून, हां तशा, हां बस. तिकडं पण पलीकडं पण करायचं. भात भात पण करा.
तुझा
हां
भात बी द्यायचं का?
हां, टिया क्लॅप करायली. तू क्लॅप का करते टिया? क्लॅप का करते तू?
हे जे बाबा नाही करते.
जे बाप्पाला क्लॅप करते का? ओके.
खाऊन चपाती खाऊ घालते.
खावा.
चपाती नाही, भाकरी येते. भाकरी खाऊ घालते का तू?
नमस्कार कर जे बापाचा पाणी सांडशील. पाणी फिरवलं का ताटाला? तसं पाणी फिरवून असतं.
हम्म? पाणी प्यायचं, पाणी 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 प्या.
पाणी नाही तसं केलं तरी चालते फक्त.
नमस्कार करा बघा. ए.
करू दे, करू दे आता.
बा. चला उठा.
चला घ्या आता ते ताट तुम्हाला जेवायला.
मी करतो, मी करतो. तू इथं काय
वा.
मग मी ती म्हणते मी आता जेवू घालते, तू क्लॅप कर मग.
काय काय
ठेव बरं, ठेव ठेव ठेव. हा बरं, करू द्या, करू द्या. टियाला तू क्लॅप क्लॅप कर.
तू इथं काय काय काय.
हां. लवकर कर, जेवायचं आपल्याला आता, भूक लागलेली असती. काय करते तू? काय करते सांग ना मग. टिया काय करते सांग ना तू.
हा बोल.
वा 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 वा.
पाणी सांडलं, पाणी सांडलं.
बस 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 बस. हा गुड गर्ल. डॅडीचा नमस्कार करा आता. हॅपी भोगी म्हण.
हॅपी पाऊस.
हात कर.
हॅपी भोगी.
भोगी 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 भोगी
भोगी हॅपी.
ही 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 हात असते ती ही.
भोगी भोगी भोगी.
हॅपी भोगी.
हॅपी भोगी.
दोघी.
चालू.
छान असे जेवण झालेत मस्त. मला रविवार होता तर तो पण मी आता सोडलाय. थांबते एक मिनिट, इकडे तू मम्मीकडे. आणि आता कालच मेहंदी काढायची होती पण काल खूप उशीर झाला. तिळगुळचे लाडू बनवण्यासाठी आम्हाला 12 वाजले, म्हणजे मला 12 वाजले. मग 12 वाजता झोपले थोडंफार आवरून, म्हणून मी काय मेहंदी नाही काढली. तर मी आता मेहंदी काढली मस्त अशी मकर संक्रांती स्पेशल. आणि बॅक साईड अशी. आणि टिया माझं शूट घेते. टिया बोट काढ, बोट काढ, इकडचं बोट काढ कॅमेऱ्यावर. हा तशा पकडायच्या. Good girl. अशी मेहंदी काढली, वाळल्यानंतर बघूया कशी दिसते. मी रात्री दाखवेन. आता दुपारचा टायमिंग आहे, 3:30 वाजले. 2 तासांनी धुवावीच लागणार कारण काही कामे असतात म्हणून. इकडचं बोट काढायचं टिया, इकडच्या साईडचा हात, हे हात लेफ्ट हँड, इकडचा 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 दुसरा हात तसा. Good girl. हा वर पकड थोडा. मी कशी दिसते?